नमस्कार, मी रुचिका. रुचिकाज रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत. कुठलीही पार्टी असो वा काही फंक्शन असो, शक्यतो पावभाजीचा मेन्यू हा फिक्सच असतो. तर आज आपण अशीच बाजारसारखी स्वादिष्ट, चमचमीत, झणझणीत पावभाजी कशी बनवायची ते आज आपण या ठिकाणी बघणार आहोत. त्याचबरोबर फूड कलर न वापरता पावभाजीला नॅचरल कलर कसा आणायचा त्याच्या टिप्स देखील आज आपण या ठिकाणी बघणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर या ठिकाणी आपण अर्धा वाटी फ्लावर, पाव वाटी बीटचे काप, त्याचबरोबर चार मोठ्या साईजचे बटाटे आपण या ठिकाणी कट करून घेतलेले आहेत. त्याचबरोबर अर्धा वाटी वाटाणे व पाव वाटी गाजराचे काप या ठिकाणी आपण घेतलेले आहेत. आता आपल्याला या सर्व भाज्या कुकरमध्ये व्यवस्थित उकडून घ्यायच्या आहेत. तर या ठिकाणी आपण गॅसवर एका मोठ्या कुकरमध्ये दोन चमचे तेल गरम होण्यासाठी ठेवलेले होते. तेल गरम झालेले आहे. आता आपण त्यामध्ये आपण घेतलेल्या सर्व भाज्या एक एक करून यामध्ये ॲड करून घेऊया. या ठिकाणी आपण बीटचा वापर केलेला आहे. बीटचा वापर केल्यामुळे आपल्या या पावभाजीला अगदी बाजारसारखाच परफेक्ट असा कलर येतो. तर त्यामुळे आपल्याला या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा फूड कलर वापरण्याची गरज नसते. पावभाजीमध्ये बीटचा वापर केल्यामुळे या पावभाजीला रंग अगदी छान येतो. त्याचबरोबर या पावभाजीची टेस्टसुद्धा अगदी छान लागते. तर या ठिकाणी आपल्याला या सर्व भाज्या या तेलामध्ये व्यवस्थित अशा परतून घ्यायच्या आहेत. या भाज्या व्यवस्थित तेलात परतून झाल्या की आता आपल्याला या भाज्या शिजवण्यासाठी जेवढं पाणी हवं आहे तेवढं पाणी आता आपल्याला या भाज्यांमध्ये घालून घ्यायचे आहे. भाज्या शिजवताना आपल्याला कुकरमध्ये पाणी हे थोडंसं जास्त घालायचं आहे, त्यामुळे आपल्या ह्या भाज्या अगदी व्यवस्थित अशा शिजतात, नाहीतर पाणी कमी पडलं तर या भाज्या कुकरमध्ये खाली करपू शकतात. तर या ठिकाणी आपण या भाज्यांमध्ये दोन ग्लास पाणी ॲड केलेलं आहे. पाणी ॲड करून झालं की आता आपल्याला यामध्ये थोडंसं मीठ देखील ॲड करायचं आहे. भाज्या शिजवताना भाज्यांमध्ये मीठ ॲड केलं की भाज्या ह्या लवकर व व्यवस्थित अशा शिजतात. आता आपल्याला हे मीठ या भाज्यांमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे व कुकरचे झाकण व्यवस्थित बंद करून आता आपल्याला या कुकरच्या मीडियम गॅसवरती तीन ते चार शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. तर या ठिकाणी आपण कुकरच्या मीडियम गॅसवरती चार शिट्ट्या घेतलेल्या होत्या. आता आपल्या या कुकरची पूर्णपणे वाफ गेलेली आहे. आता आपण कुकर खोलून बघूया. तर तुम्ही बघू शकता या ठिकाणी आपल्या या भाज्या अगदी व्यवस्थित अशा शिजलेल्या आहेत. तर आता आपल्याला या सर्व भाज्या एका चाळणीवरती व्यवस्थित ओतून घ्यायच्या आहे. तर या ठिकाणी आपण एका पातेल्यावरती चाळण ठेवून घेतलेली आहे. आता आपण या सर्व भाज्या या चाळणीवरती ओतून घेऊयात.
तर तुम्ही बघू शकता या ठिकाणी आपण या सर्व भाज्या या चाळणीवरती ओतून घेतलेल्या आहे व या भाज्यांमधलं सर्व पाणी या पातेल्यामध्ये निथळलेलं आहे. हे पाणी आपल्याला पावभाजी करताना वापरायचं आहे. चला तर मग आता आपण पावभाजी बनवायला सुरुवात करूया. तर या ठिकाणी आपण एका मोठ्या कढाईमध्ये एक वाटी बारीक चिरलेली शिमला मिरची ॲड केलेली आहे. या ठिकाणी आपण तेलाचा वापर केलेला नाही, आपण ही शिमला मिरची डायरेक्ट या कढाईमध्ये ॲड केलेली आहे. तर हो, आज आपण या ठिकाणी पावभाजी बनवण्यासाठी तेलाचा वापर न करता तेलाऐवजी आपण या ठिकाणी व्हेजिटेबल स्टॉकचा वापर करणार आहोत. तर व्हेजिटेबल स्टॉक म्हणजे भाज्या शिजवल्यानंतर जे पाणी उरलेलं आहे त्याला आपण व्हेजिटेबल स्टॉक म्हणतो. तर आपण हा व्हेजिटेबल स्टॉक या ठिकाणी वापरणार आहोत. या व्हेजिटेबल स्टॉकमध्ये भाज्यांचा पूर्ण अर्क उतरलेला असतो, त्यामुळे हा व्हेजिटेबल स्टॉक आपल्या शरीरासाठी अगदी चांगला असतो. तर आपण या ठिकाणी या शिमला मिरचीमध्ये एक चमचा व्हेजिटेबल स्टॉक ॲड केलेला आहे व या पाण्यासोबत आता आपल्याला ही शिमला मिरची अगदी व्यवस्थित अशी सॉफ्ट करून घ्यायची आहे. तर शिमला मिरची ही व्यवस्थित सॉफ्ट झालेली आहे. आता आपण यामध्ये एक मोठी वाटी भरून बारीक चिरलेला कांदा यामध्ये ॲड करून घेऊया. पावभाजी बनवत असताना आपल्याला कांद्याचा वापर हा थोडा जास्त करायचा असतो, कारण कांद्यामुळे आपल्या या पावभाजीला टेक्स्चर व फ्लेवर दोन्हीही अगदी छान येते. तर सर्वात मेन म्हणजे पावभाजी बनवत असताना आपण ज्या भाज्या शिजवून घेतलेल्या नाहीत त्या भाज्या आपल्याला जेवढ्या जास्त बारीक कट करून घेता येतील तेवढ्या जास्त बारीक कट करून आपल्याला या पावभाजीमध्ये ॲड करून घ्यायच्या आहे. चला तर मग आता आपण या ठिकाणी या कांद्यामध्ये दोन मोठे चमचे व्हेजिटेबल स्टॉक ॲड करून घेऊया. व्हेजिटेबल स्टॉक या कांद्यामध्ये ॲड करून घेतला की आता आपल्याला हा कांदा या व्हेजिटेबल स्टॉकमध्ये पूर्णपणे व्यवस्थित सॉफ्ट होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. आता आपल्याला या कांद्यामध्ये थोडंसं मीठ ॲड करून घ्यायचं आहे, म्हणजे आपला हा कांदा लवकरात लवकर सॉफ्ट होईल. तर या ठिकाणी कांदा हा सॉफ्ट झालेला आहे. आता आपण यामध्ये एक मोठी वाटी भरून बारीक चिरलेले टोमॅटो ॲड करून घेतलेले आहेत. तर आता आपल्याला टोमॅटो देखील या कांदा व शिमला मिरची सारखे या व्हेजिटेबल स्टॉकमध्ये व्यवस्थित सॉफ्ट करून घ्यायचे आहेत. तर तुम्ही बघू शकता या ठिकाणी आपले टोमॅटो, शिमला मिरची व कांदा व्यवस्थित सॉफ्ट झालेला आहे. त्याचबरोबर याचा कलर देखील बदललेला आहे. तर अशा प्रकारे आपण या ठिकाणी तेलाचा वापर न करता आपण कांदा, शिमला मिरची व टोमॅटो या व्हेजिटेबल स्टॉकमध्ये व्यवस्थित असे सॉफ्ट करून घेतलेले आहे. आता आपल्याला यामध्ये आपण ज्या भाज्या शिजवून घेतलेल्या होत्या त्या भाज्या आता आपल्याला यामध्ये ॲड करून घ्यायच्या आहेत. आता आपण या ठिकाणी आपण शिजवून घेतलेल्या सर्व भाज्या यामध्ये ॲड करून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला या सर्व भाज्या कांदा, शिमला मिरची व टोमॅटो सोबत व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्या आहेत. आता आपल्याला या ठिकाणी एक मॅशर घेऊन सर्व भाज्या ह्या व्यवस्थित या ठिकाणी मॅश करून घ्यायच्या आहेत. तर आता आपण अशा प्रकारे या ठिकाणी सर्व भाज्या या व्यवस्थित मॅश करून घेऊयात.
तर आता या ठिकाणी तुमच्याकडे मॅशर नसेल तर मॅशरऐवजी तुम्ही या ठिकाणी पेला किंवा तांब्याचा वापर करू शकता. पेल्याच्या किंवा तांब्याच्या मागच्या बाजूने तुम्ही या भाज्यांना व्यवस्थित मॅश करू शकतात. आता आपण यामध्ये थोडीशी कोथिंबीर ॲड करूया. कोथिंबीर ॲड करून झाली की आता आपल्याला परत मॅशरने या सर्व भाज्या व्यवस्थित मॅश करून घ्यायच्या आहे, म्हणजे या कोथिंबीरचा फ्लेवर या भाजीमध्ये व्यवस्थित उतरेल. तर अशा प्रकारे आपल्याला मॅशरने सर्व हे व्यवस्थित मॅश करून घ्यायचे आहे. आता आपण या ठिकाणी यामध्ये थोडासा व्हेजिटेबल स्टॉक ॲड करून घ्यायचा आहे, नाहीतर आपल्या या भाज्या कढईला चिटकू शकतात. व्हेजिटेबल स्टॉक ॲड करून झाला की आता आपण चमच्याने अशा प्रकारे हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता आपण यामध्ये काही पावडर मसाले ॲड करून घ्यायचे आहे. तर सर्वात आधी आपण यामध्ये एक मोठा चमचा पावभाजी मसाला ॲड करूया. त्यानंतर आता आपल्याला यामध्ये अर्धा चमचा लाल तिखट ॲड करायचे आहे. त्यानंतर आता आपण यामध्ये एक चमचा धणेपूड ॲड करून घेऊया. त्यानंतर आता आपण यामध्ये अर्धा चमचा काश्मीरी लाल मिर्च ॲड करायची आहे. काश्मीरी लाल मिर्च ॲड केल्यामुळे आपल्या या पावभाजीला रंग अगदी छान येतो. त्याचबरोबर आता आपण यामध्ये पाव चमचा हळद ॲड करूया. आता हे सर्व पावडर मसाले आपण यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. तर आता या ठिकाणी आपले हे सर्व पावडर मसाले व्यवस्थित मिक्स करून झाले की आता आपण यामध्ये थोडासा व्हेजिटेबल स्टॉक ॲड करून घेऊया. व्हेजिटेबल स्टॉक ॲड करून झाल्यानंतर मॅशरने आपल्याला हे सर्व एकदा परत व्यवस्थित मॅश करून घ्यायचे आहे, म्हणजे हे मसाले भाज्यांसोबत व्यवस्थित मिक्स होतील. तर आज आपण या ठिकाणी पावभाजी बनवण्यासाठी एका मोठ्या कढईचा वापर केलेला आहे. बाजारात जी पावभाजी भेटते किंवा मुंबईची जी फेमस पावभाजी आहे तर ते लोक पावभाजी बनवण्यासाठी एका मोठ्या तव्याचा वापर करतात. आज आपण या ठिकाणी घरच्या घरी पावभाजी बनवत आहोत व घरच्या पुरतीच आहे, त्यामुळे आपण या ठिकाणी एका मोठ्या कढईचा वापर केलेला आहे. तर आता या ठिकाणी आपल्या सर्व भाज्या या व्यवस्थित मॅश करून झालेल्या आहेत. आता आपण या भाजीमध्ये एक मोठा चमचा बटर ॲड करूया. बटर ॲड करून झाले की आता आपल्याला परत मॅशरने हे सर्व व्यवस्थित मॅश करून घ्यायचे आहे, म्हणजे या बटरचा फ्लेवर पूर्ण पावभाजीमध्ये एकसारखा उतरेल. आता आपली सगळी पावभाजी ही व्यवस्थित मॅश करून झालेली आहे. आता आपण यामध्ये थोडेसे पाणी ॲड करून घेऊया. या ठिकाणी आपला व्हेजिटेबल स्टॉक हा संपलेला होता, त्यामुळे या ठिकाणी आपण पाणी ॲड करून घेतलेले आहे. आता आपल्याला हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. आता आपण यावरती एक झाकण ठेवून पाच ते सहा मिनिटे कमी गॅसवरती याची एक व्यवस्थित वाफ काढून घेऊया. तर आता आपण या ठिकाणी पाच मिनिटांनंतर यावरचे झाकण उघडून बघितले तर तुम्ही बघू शकता आपली ही पावभाजी व्यवस्थित शिजलेली आहे. त्याचबरोबर या पावभाजीला रंग देखील अगदी छान बाजारसारखाच आलेला आहे.
आता आपण यावरून थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊया व आता आपण हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. तर या ठिकाणी आपल्या या पावभाजीला कुठल्याही प्रकारचा फूड कलर न वापरता रंग अगदी छान आलेला आहे व याची कन्सिस्टन्सी देखील तुम्ही बघू शकता अगदी छान झालेली आहे. तर या ठिकाणी आपण बीटचा वापर केलेला होता, त्यामुळे या पावभाजीला नॅचरली कलर आलेला आहे. आता आपण मसाला पावाची तयारी करून घेऊया. तर या ठिकाणी आपण नॉनस्टिक पॅनचा वापर केलेला आहे. त्यावरती एक चमचा बटर अशा प्रकारे लावून घेतलेले आहे व यामध्ये आपण थोडीशी पावभाजी ॲड करूया. तर आता आपण या ठिकाणी दोन पाव घेतलेले आहे. आता या दोन पावांना दोन्हीही साईडनी ही पावभाजी व बटर व्यवस्थित चोळून घ्यायचे आहे व आता हे पाव या नॉनस्टिक पॅनवरती आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचे आहे. तर या ठिकाणी आपला पावभाजी सोबत खाण्यासाठीचा मसाला पाव बनवून तयार आहे. तुम्हाला हा मसाला पाव बघून नक्कीच आता पावभाजी खाण्याची इच्छा झाली असणार. तर तुम्ही बघू शकता हा मसाले पाव अगदी व्यवस्थित बनवून तयार आहे. आता आपण ही पावभाजी एका सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. तर आज आपण या ठिकाणी पावभाजीला रंग येण्यासाठी कुठल्याही प्रकारचा फूड कलर वापरलेला नसून आज आपण यामध्ये बीटचा वापर केलेला होता, त्यामुळे तुम्ही बघू शकता या पावभाजीला अगदी छान असा नॅचरल कलर आलेला आहे व ही पावभाजी दिसायलाही अगदी छान झणझणीत चमचमीत दिसते आहे. तुमच्या घरी देखील काही पार्टी असो किंवा काही फंक्शन असो, तुम्ही माझ्या या रेसिपीनी नक्की एकदा पावभाजी ट्राय करून बघा व तुम्हाला आजची ही रेसिपी आवडली असेल तर तुम्ही माझ्या या रेसिपीला जास्तीत जास्त लाईक करा व जास्तीत जास्त शेअर करा. त्याचबरोबर अशाच नवनवीन रेसिपीज बघण्यासाठी तुम्ही अजूनपर्यंत माझ्या या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लाईक करा व जास्तीत जास्त शेअर करा. Thank you.